उपस्थित या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय सी पी सर, या कॉलेजचे मॅनेजिंग डायरेक्टर राहुल तिवारीजी, माझे सहकारी प्रकाश गायकवाड, हा श्री बल्लाळ, उपस्थित सर्व माझे सहकारी अधिकारी आणि सर्व प्राचार्य वर्ग आणि शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, आज अठ्ठावीस वर्षाच्या नोकरीनंतर मी एक ठामपणे सांगू शकतो की आज सध्या आम्हाला पूर्वीच्या काळी आम्ही जेव्हा नोकरी लागलो त्यावेळी क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजमध्ये डेकॉइटीज असतील, रॉबरीज असतील, चोऱ्या असतील, ह्या प्रामुख्याने मोठा भाग त्याचा होता. आजकाल या ऑनलाईन जगामध्ये सर्वात जास्त मोठे प्रॉब्लेम्स आम्ही सगळे फेस करतो आता करंटली. दोन मोठे प्रॉब्लेम सर्वात आहेत, एक तर सायबर क्राईम आणि bad use of social media, आणि दुसरा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे ड्रग्स. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की आमचे अँटी ड्रग डिपार्टमेंट पूर्ण महाराष्ट्राचं असेल किंवा आमचं एम बी व्ही असेल, हे रात्रंदिवस काम करतात, तरी सुद्धा ड्रग्सचा जो त्याचा प्रसार आहे तो थांबवण्यात फार आम्ही कमी पडतो. पोलिसांचं काम आहे ॲक्शन घेणे, जागृतीपर कार्यक्रम करणे, त्याचबरोबर कॉलेज कॉलेज कॅम्पस, कॉलेजचे जे शिक्षक आहेत, कॉलेजचे जे मॅनेजमेंट आहे, कॉलेजचे जे लेक्चरर्स आहेत, यांची पण मोठी जबाबदारी आहे, कारण ड्रग्सचा शिरकाव मोठ्या प्रमाणात कॉलेजेसमध्ये जास्त झालेला आहे. मी पुण्याला गेले दहा वर्ष राहतो आणि पुण्यामध्ये मी बघितलं की दहा वर्षामध्ये because of increasing educational institutions आणि I T sector ड्रग्सचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. मी बऱ्याचदा काही पबमध्ये बघितलेलं आहे की पंधरा, सोळा, सतरा, अठरा वर्षाची मुलं, म्हणजे cigarette cigarette is become so common की मला तर पुण्याच्या कुठल्याही पबमध्ये बिना सिगरेट पिणारी मुलगी दिसली नाही आता, मुलीसुद्धा even. So it is very bad. आणि इक्वली जसं पोलीस काम करतायत, कॉलेज काम करतायत, काही सोशल एन जी ओज काम करतायत, बरेचसे लोक यात काम करतायत, परंतु यात सर्वात मोठी जबाबदारी माझ्या मते आहे पालकांची. विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत, घरचे आई वडील आहेत, यांचं त्याच्याकडे कितपत लक्ष आहे, कितपत त्यांना वेळ देतात, हे पण खूप महत्त्वाचं आहे. कारण विद्यार्थी बाहेर असतो, घरात आल्यानंतर त्याच्या ॲक्टिव्हिटीज कशा आहेत, त्याचे मित्र कोण आहेत, कोणासोबत राहतो आणि काय करतो, या गोष्टीकडे आजकाल पालक अजिबात लक्ष देत नाहीत आणि त्यामुळं कधी कधी तो वाईट संगतीत पडून त्या गोष्टीला हे करतो. आणि this thing are so addictive. एकदा ड्रगच्या तुम्ही जर त्याला कळले की तुम्ही it's very difficult to get out from it. मी बरेचसे लोक पाहिले की जे सात सात आठ आठ वेळा डी ॲडिक्शन सेंटरला जाऊन आले, पण तरी पण परत बाहेर आल्यानंतर तेच काम ते करतायत आणि स्वतःच नाही, स्वतःच्या कुटुंबाचं, समाजाचं, सगळ्याच अतिशय मोठं नुकसान हे लोक करतायत. आणि दुर्दैवाने India is the biggest country, biggest number of youths in world. आणि आपले यूथ जर अशा प्रकारे, आणि it's again you know It's a anti India policy also of some countries or some terrorist organization की इंडियामध्ये ड्रग्स फ्लड करून भारताच्या युवा पिढीला कसं नुकसान करतील, it's international thing. आणि आमच्या सर्वांचा अनुभव आहे की ड्रगचा जो मॅक्झिमम पैसा आहे हा इंटरनॅशनल टेररिस्ट ऑर्गनायझेशनला हे दिला जातो. कारण आपण गोल्डन रिसेशन आणि गोल्डन ट्रायंगल जे म्हणतो, जिथं ड्रग्स ऑल ओव्हर वर्ल्ड पसरवले जातात, तिथं तिथे मॅक्झिमम ऑपरेट करणारे जे हे आहेत, I S I S सारख्या संघटना आहेत, मॅक्झिमम मनी हा ड्रगचा हा टेररिस्ट ऑर्गनायझेशन जातो आणि तो अगेन कंट्रीच्या विरुद्धच हा पैसा वापरला जातो. आता सुद्धा आम्ही एक आमच्या युनिट वननी एक मोठं रॅकेट बस्ट केलेलं आहे, ज्यात दाऊदचा एक साथीदार, तो he is now in Turkey, तो आम्ही त्याला अरेस्ट करू शकलो नाही, परंतु he had earned at least I think आतापर्यंत एस्टिमेटेड की दोनशे कोटीच्या वर पैसे त्यांनी त्या धंद्यात गेल्या तीन चार वर्षात कमवलेले आहेत. तो you तो you can understand the menace of drug किती मोठा आहे. आणि इथं उपस्थित असलेले सर्व प्राध्यापक असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थी सुद्धा त्यांच्या मित्रांना प्रबोधन करू शकतात. चांगल्या गोष्टी करण्यासारख्या खूप आहे जगात, आपण चांगल्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. ड्रग्ज हा काही एकमेव पर्याय नाही आहे. आणि second thing, use of social media. आता या हा प्लॅटफॉर्म हा बोलण्यासारखा नाही, परंतु सोशल मीडियाचा यूज किती जाणीवपूर्वक आणि किती विचारपूर्वक करायला पाहिजे हे आपण सर्वांनी लक्षात घ्यायला आवश्यक आहे. गेल्या पाच सहा महिन्यात आम्ही काही कम्युनल घटनांचा सामना करतोय. सगळ्यांना माहीत असेल, मीरा भाईंदरमध्ये तेवढ्या नव्यानेच बऱ्याच मोठ्या प्रमाणात कम्युनल घटना घडतायत आणि खऱ्या खोट्या सगळ्या क्लिप्स जे व्हॉट्सअपवर पसरवल्या जातात. कुठली तरी युपीमध्ये घडली घटना इथली दाखवून ती पसरवली जाते आणि ती इतक्या वेगात पसरते की आमच्या कंट्रोलच्या बाहेर जाते बऱ्याचदा. तर responsible use of social media, cyber क्राईमबाबत जागृती आणि ॲब्सोल्यूट नो टू ड्रग्स या तीन गोष्टी आपण या ठिकाणी प्रामुख्याने सगळ्यांनी या गोष्टीचा प्रचार करावा. आपण आज अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि नियोजन सुद्धा खूप अतिशय सुंदर आहे. ॲक्च्युली पोलीस रिक्रुटमेंट आमची झाली, मी तिकडे होतो, येणार नव्हतो, पण आता नसता आलो तर चांगला कार्यक्रम मिस केला असता. खूप चांगला कार्यक्रम झाला, खूप चांगलं नियोजन आहे आणि पुढच्या ॲक्टिव्हिटीज सुद्धा खूप चांगल्या ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता तुमच्या सांगता समारंभाला उपस्थित राहण्याची उत्सुकता निश्चितपणे लागलेली आहे. सर, परत एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपण या ठिकाणी थांबवण्याचा प्रार्थना. आपल्या सर्वांचे आभार आणि thank you.